सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत Hanna ची सुटकेस हे कॅरन लिवाईन लिखित पुस्तक, ज्याचा मराठी अनुवाद माधुरी पुरंदरे यांनी केलेला आहे. तर कालच्या पुढे सुरू करते. टोकियो, मार्च दोन हजार. थेरेजियनशाट. आता फ्युमिको आणि मुलांना हॅना थेरेजियनस्टाटहून आउश्विट्सला आली होती एवढं तरी कळलं होतं. फ्युमिकोचा उत्साह वाढला. हॅनाबद्दलची पहिलीच पक्की माहिती तिच्या हाती आली होती. पहिला सुगावा. चेकोस्लोवाकियातल्या तेरेत्सिन या गावाला नाझींनी थेरेजियनस्टाट हे नाव दिलं होतं. ते अगदी छोटंसं गाव होतं. एकोणीसाव्या शतकाच्या प्रारंभी बांधलेले दोन मोठे किल्ले तिथे होते. युद्धकैद्यांना आणि राजकीय कैद्यांना तिथे डांबत असत. चेकोस्लोवाकियावर आक्रमण केल्यानंतर नाझींनी तेरेत्सिन नावाचं थेरेजियनस्टाट घेट्टोमध्ये रूपांतर केलं. भोवती भिंती घातलेल्या आणि कडक पहारा असलेल्या त्या लहानशा तुरुंगासारख्या गावात आपली घरदारं सोडायला भाग पडलेल्या असंख्य ज्यूंना कोंडून ठेवलं होतं. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात एकूण एक लाख चाळीस हजार ज्यूंना तिथं ठेवलं होतं आणि त्यात पंधरा हजार मुलं होती. फ्युमिको रात्री उशिरापर्यंत जागून थेरेजियनस्टाट बद्दल मिळेल तेवढी माहिती वाचून काढत होती. सेंटरच्या अंधाऱ्या इमारतीत फक्त तिच्याच ऑफिसमधला दिवा जळत होता. थेरेजियनस्टाट या ज्या भयंकर गोष्टी घडल्या त्याबद्दल तिला बरंच काही कळलं. तिथं राहणाऱ्या सर्व ज्यूंना काही काळानंतर तिथूनही हलवून आगगाड्यांमध्ये घालून पूर्वेकडच्या जास्त भयानक छळछावण्यांमध्ये पाठवण्यात आलं. या छळछावण्यांमधली परिस्थिती इतकी भीषण होती की मृत्यू छावण्या म्हणूनच त्या ओळखल्या जात. पण थेरेजियनस्टाटमध्ये धैर्याच्या स्फूर्तिदायक घटनाही घडल्या होत्या, हेही फ्युमिकोला कळलं. तिथे असलेल्या मोठ्या माणसांमध्ये काही लोक खूप खास होते. थोर चित्रकार, प्रसिद्ध संगीतकार, इतिहासकार, तत्त्वज्ञ, फॅशन डिझायनर, सामाजिक कार्यकर्ते वगैरे. थेरे ते थेरेजियनस्टाट होते मध्ये होते कारण ते ज्यू होते. भिंतीआडच्या त्या वसाहतीत फार मोठी गुणवत्ता, शिक्षण आणि ज्ञान एकत्र आलेलं होतं.
मोठा धोका पत्करून नाझींच्या नकळत या बंद्यांनी लहानांसाठी आणि मोठ्यांसाठीही वेगवेगळे विषय शिकवणं, शिकणं, कार्यक्रम निर्माण करणं आणि ते सादरही करणं अशी तपशीलवार योजना गुप्तपणे तयार केली होती आणि ती प्रत्यक्षातही आणली होती. त्यांना आपल्या विद्यार्थ्यांना दाखवून द्यायचं होते की युद्ध जरी चालू असलं तरी भोवताली वातावरण उदासवाणं जरी असलं तरीही जग सुंदरच असतं आणि प्रत्येक माणसाला त्या सौंदर्यात भर घालता येणं शक्य असतं. थेरेजियनस्टाटमध्ये मुलांना चित्र काढायला आणि रंगवायला शिकवलं जातं असे अशी ही माहिती फ्युमिकोला कळाली. आणि चमत्कार असा की या मुलांनी काढलेली चार हजार पाचशे चित्र युद्धातून वाचली होती. फ्युमिकोच्या छातीत धडधडलं. या चित्रांमध्ये हॅना ब्रांडीनं काढलेली काही निदान एखादं तरी चित्र असेल ना, असं वाटलं तिला. नोवे मेस्टो, शरद ऋतू एकोणीसशे चाळीस ते वसंत ऋतू एकोणीसशे एक्केचाळीस. शरद ऋतू येताना हवेत बोचरी थंडी घेऊन आला आणि त्याचबरोबर आणखी काही बंधनं आणि कष्टही घेऊन आला. हॅना आता तिसरीत जाणार होती. त्याचवेळी नाझींनी हुकूम काढला की यापुढे ज्यू मुलांना शाळेत जाता येणार नाही. आई वडिलांनी ही दुष्ट बातमी सांगितल्यावर हॅना रडवेली होऊन म्हणाली, आता मला माझे मित्रमैत्रिणी कधीच भेटणार नाहीत. मोठी झाल्यावर मला शाळेत शिक्षिका होता येणार नाही. आपण वर्गासमोर उभे आहोत आणि सगळा वर्ग आपलं बोलणं लक्ष देऊन ऐकतोय असं स्वप्न हेना ह्यांना नेहमी पाहत आली होती. पण आता काय? आई वडिलांनी मात्र दोन्ही मुलांचं शिक्षण चालूच ठेवण्याचा निर्धार केला. सुदैवानं त्यांच्याकडे पुरेसे पैसे होते. त्यामुळे हॅनाला शिकवण्यासाठी त्यांनी जवळच्याच एका गावात गावातल्या एका तरुण मुलीची आणि जॉर्जचे शिक्षक म्हणून एका वृद्ध निर्वासित प्राध्यापकाची नेमणूक केली. घरातलं वातावरण आनंदी असावं अशी आईची धडपड असे. गुड मॉर्निंग हॅना, दिवस उगवला की ती म्हणे. नाश्त्याची वेळ झाली, तुला शाळेला उशीर व्हायला नकोय ना? रोज सकाळी जेवणाच्या टेबलाशी हॅनाला तिची नवी शिक्षिका भेटत असे. ती तरुण शिक्षिका खूप प्रेमळ होती आणि हॅनाला वाचायला, लिहायला, गणित करायला उत्साह वाटावा म्हणून ती खूप धडपड करायची. तिनं एक लहान फळा आणला होता. तो ती खुर्चीवर टेकवून ठेवत असे. ती हॅनाला अधूनमधून फळ्यावर खडून चित्र काढायची.
आणि खडूची धूळ चटकायची परवानगी देत असे. पण या शाळेत खेळगडी नव्हते, खोड्या नव्हत्या, मधली सुट्टी नव्हती. लक्ष देऊन धडा शिकणं हॅनाला जड जात होतं. हिवाळ्याचे अंधारे दिवस ब्रॅडी कुटुंबियांच्या जगाला घेरत चालले होते. वसंत ऋतू आला आणि आकाश कोसळलं. सगळ्यांना ज्यांची दहशत वाटत होती त्या गेस्टापो या हिटलरच्या गुप्त पोलिसांनी मार्च एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये आईला अटक केली. घरी आईच्या नावानं एक पत्र आलं. त्यात जवळच्याच इग्लो या गावात राह असलेल्या गेस्टापो मुख्यालयामध्ये सकाळी नऊ वाजता हजर होण्याचा तिला हुकूम होता. वेळेत पोचायचं तर घरातून मध्यरात्रीच निघावं लागणार होतं. सगळी आवराआवर करून आणि घरच्यांचा निरोप घेऊन निघण्यासाठी तिला फक्त एकच दिवसाचा अवधी दिला होता. आईनं हॅनाला आणि जॉर्जला दिवाणखान्यात बोलावलं. कोचावर बसून तिनं त्यांना जवळ घेतलं. ती म्हणाली, मला काही दिवसांसाठी दूर जावं लागतंय. हॅना आईला जास्तच बिलगली. आई पुढे म्हणाली, मी नसताना शहाण्यासारखं वागायचं बरं का. बाबांचं नीट ऐकायचं, तो सांगेल तसं वागायचं. मी पत्र लिहित जाईन, तुम्ही मला उत्तर पाठवाल ना? जॉर्जनं नर नजर वळवली. हॅना शहारली. मुलांना इतका धक्का बसला होता की त्यांना उत्तरच सुचेना. यापूर्वी आई त्यांना शो सोडून कधी गेलीच नव्हती असं नाही, पण तरी देखील त्यांना आईची खूप सवय होती. त्या रात्री आईनं हॅनाला अंथरुणात बोल झोपवलं तेव्हा हॅनानं तिला घट्ट धरून ठेवलं. अगदी लहान असताना आई तिच्या केसांमधून जशी हलकी हलकी बोटं फिरवायची तशी आताही फिरवत होती. आईनं हॅनाची आवडती अंगाई पुन्हा पुन्हा म्हटली. आईच्या गळ्याला मिठी मारूनच हॅना झोपी गेली. सकाळी तिला जाग आली तेव्हा आई गेलेली होती. टोकियो, एप्रिल दोन हजार. टोकियोच्या ऑफिसमध्ये एक चपटं पार्सल पोस्टानं आलं तेव्हा फ्युमिकोचा त्यावर विश्वासच बसेना. आज ज्याला चेक प्रजासत्ताक म्हणतात त्या देशातल्या तेरेत्सिन घेट्टो संग्रहालयाला तिनं काही आठवड्यांपूर्वी पत्र लिहिलं होतं. हॅना ब्रॅडीच्या जास्त जवळ जाता येईल असं काहीही मिळवण्यासाठी मुलं आणि आपण स्वतः किती उत्सुक आहोत हे तिनं त्या पत्रात लिहिलं होतं. खरं तर हॅनाबद्दल आपल्याला काहीच माहिती नसल्याचं संग्रहालयातल्या लोकांनी पूर्वीच सांगितलं होतं, पण त्यांना छावणीतल्या जू ज्यू मुलांनी काढलेल्या आणि छावणीत दडवून ठेवलेल्या चित्रांच्या मोठ्या संग्रहाबद्दल माहीत होतं. त्यातली अनेक चित्र आता प्राग शहरातल्या संग्रहालयामध्ये मांडून ठेवलेली आहेत. फ्युमिकोनं पार्सल उघडलं. ती इतकी उत्तेजित झाली होती की पार्सल उघडताना तिचे हात थरथरत होते. पार्सलमध्ये पाच चित्रांचे फोटो होते. एकात बागेचं आणि तिथल्या बाकांचं रंगीत चित्र होतं. दुसऱ्यात नदीकाठी सहलीला आलेल्या लोकांचं चित्र होतं. बाकीची चित्र पेन्सिल आणि चारकोलनी केलेली होती. एक झाडाचं, दुसरं शेतात ग गवत वाळवणाऱ्याचं आणि तिसरं गाडीतून सुटकेस घेऊन जाणार उतरणाऱ्या प्रवाशांचं. प्रत्येक चित्राच्या वरच्या कोपऱ्यात उजव्या बाजूला लिहिलेलं होतं, Hanna Brady. आता याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत मित्रांनो. पण तुम्हाला काही शंका असतील, काही शब्द त्यांना तुम्हाला जर समजले नसतील ह्यातले, तर मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये कॉम लिहून विचारा. मी नक्की त्याची उत्तर द्यायचा प्रयत्न करेन तुम्हाला. आणि हे पुस्तक पण तुम्हाला आवडतं आहे का नाही हे पण मला नक्की कळवा बरं का. मी वाट बघते तुमच्या अभिप्रायांची. तर उद्या भेटूया पुढच्या भागासह. तोपर्यंत बाय बाय.